शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने विभागीय नियंत्रण महाराज्य मार्ग परिवहन महामंडळ सातारा जिल्हा रोहन पलंगे विभाग नियंत्रक सातारा यांना महाबळेश्वर एस टी आगार बस सुविधांची झालेल्या दुरावस्थेबाबत निवेदन देण्यात आले. महाबळेश्वर शहरात ग्रामीण भागातून येणाऱ्या शालेय विद्यार्थ्यांना वेळेवर बस न मिळणे तसेच महाबळेश्वर हे पर्यटन स्थळ आहे, पर्यटकांना देखील या बसेसच्या असुविधेमुळे गैरसोय होत आहे. येथील ग्रामीण भागातून येणाऱ्या प्रवाशांना दवाखान्यात उपचार घेण्यासाठी येताना नागरिकांची गैरसोय होत आहे. एस टी आगारातील ज्या गाड्या आहेत त्या नादुरुस्त असल्याने अपघात होण्याची शक्यता जास्त आहे. अनेक वेळा प्रवाशांना एस टी बसेस रस्त्यात बंद पडल्याने दुसऱ्या वाहनाचा आधार घेऊन प्रवास पूर्ण करावा लागतो. संपूर्ण तालुका दुर्गम आणि डोंगराळ भागात असल्याने नवीन सुस्थितीतल्या गाड्यांची आवश्यकता आहे. तसेच महाबळेश्वर एस टी डेपो आगारातील गाड्यांची कमतरता असल्याने वेळेचे नियोजन राहिले नाही. या कारणामुळे ग्रामीण भागातील लोकांना सात ते आठ किलोमीटर रात्री अपरात्री डोंगर दऱ्यातून चालत प्रवास करावा लागत आहे. एकंदरीतच महाबळेश्वर डेपोतील सर्व उपलब्ध असलेल्या गाड्यांची दयनीय अवस्था झाली आहे. येत्या पंधरा दिवसात जर एस टी महामंडळाने प्रवाशांच्या समस्या दूर केल्या नाहीत तर नवीन एस टी महाबळेश्वर आगारामध्ये पर्यटकांच्या दृष्टिकोनातून आणल्या गेल्या नाहीत तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने तीव्र आंदोलन केले जाईल. याप्रसंगी सातारा जिल्हा प्रमुख सचिन मोहिते, रामदास भाई कांबळे, जिल्हा समन्वयक सातारा जिल्हा सोशल मीडिया प्रमुख चंद्रकांत पांचाळ, शहर प्रमुख राजाभाऊ गुजर, सागर रायते, सातारा तालुका प्रमुख रुपेश वंजारी, उपचार प्रमुख उस्मानभाई खारखंडे, सचिन चव्हाण, अमोल साळुंखे, किशोर घोरपडे, विभाग प्रमुख अश्विन गायकवाड, पत्रकार राजेश सोंडकर आदी उपस्थित होते.
आज सातारा जिल्हा विभागीय नियंत्रक यांना माननीय जिल्हाध्यक्ष मोहिते साहेबांच्या नेतृत्वाखाली महाबळेश्वरचं शिष्टमंडळ येऊन आम्ही त्यांना या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. तर हे निवेदन देत असताना ज्या महाबळेश्वरच्या ज्या समस्या होत्या किंवा महाबळेश्वरचं पाहिलं तर महाबळेश्वर फक्त जिल्ह्यापुरतं मर्यादित नसून पूर्ण जगामध्ये या देशामध्ये एक पर्यटन स्थळ म्हणून या महाबळेश्वरचा नावाचा उल्लेख होतो. अशा ठिकाणी ज्या एस टी महामंडळा महामंडळाकडून ज्या बसेस आहेत या बसेसच्या अनेक फेऱ्या पूर्णपणे बंद केलेल्या आहेत. शाळेतील मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न असेल किंवा रुग्णांचा प्रश्न असेल, त्या रुग्णाला एखाद्या पेशंटला वेळेवर त्या एस टीच्या माध्यमातून आपण पोचू शकत नाही. अशा प्रकारे अनेक समस्यांना या जिल्ह्यातील अनेक तालुक्यातून या अशा अनेक समस्या आहेत. आता आम्ही साहेबांना भेटल्यानंतर आम्हाला एक आकडेवारी आमच्यासमोर आली की या जिल्ह्यामध्ये एकूण आठशे पन्नास या एस टी बसेस होत्या, त्यातील आज मितीला फक्त सहाशे ऐंशी बसेस आहेत. त्याचबरोबर ज्या काही बसेस आहेत, आता आम्ही जर विचारलं तर या दोन तीन दोन वर्षामध्ये अजिबात एकही बसेस या जिल्ह्यामध्ये या ताफ्यामध्ये सहभागी झालेली नाही. एका बाजूला हे शासन, हे महाराष्ट्र सरकार एका बाजूला फार मोठमोठ्या घोषणा करते, महिलांना पूर्णपणे मोफत प्रवास याच्या जाहिराती, लाखो करोड रुपयाच्या जाहिराती हे प्रशासन करते. मात्र त्यांनी जाहिराती कराव्यात, पण या जाहिराती एका बाजूला करत असताना दुसऱ्या बाजूला एस टीचा जो फार मोठा तुटवडा निर्माण झालेला आहे, या ठिकाणी एस टी बससुद्धा उपलब्ध नाहीत. ज्या काही बसेस आहेत त्यासुद्धा जुन्या पुराण्या बसेस आहेत. आता जर आम्ही त्यांच्या साहेबांशी, मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही त्यांना विचारलं तेव्हा त्यांनी आम्हाला स्पष्ट सांगितलं की या ठिकाणी जो फक्त दीडशे मेकॅनिकलचा या ठिकाणी तुटवडा आहे. मग मला सांगा, एका बाजूनं शासन जर घोषणा करत असेल तर आमची शासनाला एक प्रकर्षाने या ठिकाणी विनंती आहे की प्रथमतः तुम्ही इथल्या सर्वसामान्य माणसांची जी लालपरी म्हणतो आपण, या एस टीची पहिली व्यवस्था करून द्या आणि मग तुम्हाला जेवढ्या घोषणा करायच्या असतील ते तेवढ्या त्यांनी घोषणा कराव्यात. मी या ठिकाणी या शासनाचा तीव्र असा आम्ही निषेध करत आहोत.
मी सचिन मोहिते, शिवसेना जिल्हा प्रमुख सातारा. माझ्यासोबत जिल्हा समन्वयक रामदासजी कांबळे, महाबळेश्वरचे आमचे शहर प्रमुख राजाभाऊ गुजर, उस्मान खारकंडे आणि त्यांच्याबरोबर आलेले महाबळेश्वरची टीम, त्याचबरोबर तालुका प्रमुख सागर रायते सातारचे. याच ठिकाणी आम्ही विभागीय नियंत्रक सातारचे जे आहेत पलंगे साहेब त्यांना भेटून महाबळेश्वरच्या एस टी डेपोची काय अवस्था आहे आजची त्या संदर्भातलं निवेदन दिलेलं आहे. महाबळेश्वरची अत्यंत डेपोची हालाकीची अवस्था झालेली आहे. या डेपोमध्ये कोविडच्या काळामध्ये जवळजवळ तीस टक्के बसेस कमी झालेल्या आहेत, म्हणजे बसेसच बाद झालेल्या आहेत. आणि डी सींकडून घेतलेल्या आकडेवारीनुसार मागच्या सहा वर्षात एकही गाडी, एकही नवीन गाडी ठीक पद्धतीनं सातारा जिल्ह्यात दाखल झालेली नाही. मध्यंतरीच्या काळात काहीतरी इलेक्ट्रिकल वीज बसेस यांना मिळाल्या, त्यासुद्धा सन्माननीय पालकमंत्र्यांनी त्यांच्या मतदारसंघात घेऊन गेलेल्या आहेत. जास्तीत जास्त गाड्या आहेत त्यांच्या मतदारसंघात गेलेल्या आहेत. काय तर म्हणे वरून नियोजन आलेलं आहे. असू देत, काय हरकत नाही. पालकमंत्र्यांचा मतदारसंघ सोडून इतर सुद्धा जिल्हा हा पालकमंत्र्यांचाच आहे, हे पालकमंत्र्यांनी थोडं लक्षात घ्यायला पाहिजे. महाबळेश्वर जसं आता आमच्या रामदासभाईंनी सांगितलं की हे फक्त महाबळेश्वर काय एक गाव नाही, एक पर्यटन स्थळ नाही, तर हे जगाच्या नकाशावर प्रसिद्ध असणारं पर्यटन स्थळ आहे. या ठिकाणी लाखोच्या संख्येनं दरवर्षी पर्यटक येतात. बरं, प्रत्येक पर्यटक काय स्वतःची गाडीच घेऊन येतो असं नाही आहे, तर सार्वजनिक उपक्रमातून चालणाऱ्या या गाड्या हे सुद्धा त्यांच्या वाहतुकीचं प्रमुख साधन आहे. परंतु ह्याच गाड्या जर घाटाघाटात बंद पडायला लागल्या तर मग पर्यटकांनी जायचं कसं आणि पोचायचं कसं? आज विद्यार्थ्यांची अवस्था इतकी वाईट झालेली आहे, वेळेमध्ये गाड्या नसल्यामुळं तासन तास विद्यार्थ्यांना या बसेसची तिथं वाट बघत बसावी लागत आहे. त्याचबरोबर आजारी पेशंटला आज तापोळ्यासारख्या दुर्गम भागातून चाळीस किलोमीटर जर वर यायचं झालं तर अख्खा दिवस मोडला तरी तो घरी जाईल का नाही याची सुद्धा खात्री शासन देऊ शकत नाही. तुम्ही एका बाजूला कोट्यावधीच्या घोषणा जा जाहीर करता, कोट्यावधीची सूट जाहीर करता, महिलांना अर्ध तिकीट करता, अतिशय चांगला आहे, महिलांसाठी अतिशय चांगला निर्णय. परंतु त्याचबरोबर जेव्हा ती गर्दी तुमच्याकडे वळली गेली, तुमच्या यंत्रणेवर प्रचंड ताण निर्माण झालेला आहे, याची सुद्धा जाणीव आमच्या जिल्ह्याचे असणारे मुख्यमंत्री सन्माननीय शिंदे साहेब, आपण याची काळजी नक्की घ्या. साताऱ्याला तुम्ही जास्तीत जास्त बसेस नवीन उपलब्ध करून द्या, हीच मागणी आम्ही विभागीय नियंत्रकांच्या माध्यमातून आज केलेली आहे. अन्यथा येत्या पंधरा दिवसानंतर शिवसेना खूप मोठ्या स्वरूपात तीव्र आंदोलन उभं करेल. त्याच्यातून काय जर काय नुकसान झालं तर जिल्हा प्रशासन आणि सरकार याला जबाबदार असेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.